आणि मग त्या संन्याशाने एका लेकराकडे बघितलं तर त्या लेकराला जांभाळी आलती. आवाज असा कडक कडक गोड जांभाळी आलती आणि जांभाळी होती भुकेची. संन्याशाने विचार केला, सूर्य जर आपण सांगितल्याशिवाय आता मावळत नाही, तो जर लवकर नाही मावळला तर लेकराला भुका लागल्यात, म्हणून पुन्हा मांडी खालचा चिमटा काढला आणि वाजिलं, जाय बापू आता. तो डोळ्याचं पापन खालच्या पापनाला चिटकतं इतक्या टायमात अंधार पडला. सर्वत्र अंधार होता बरं का, फक्त त्याच गावात उजेड, तितक्या पुरता सूर्य जागा. कीर्तन आटपलं. कीर्तन आटपल्याच्या नंतर पंक्ती बसल्या, सर्व वारकरी जेवले आणि कीर्तनकारांनी स्वतःच्या पडवीत संन्याशाला अंथरण टाकलं, स्वतःला अंथरण बसायला. अजून काही चार दोन कीर्तनकार त्या काळातले आणि त्यांची काका पंगत बसली. जेवण झालं आणि जेवण आटपल्याच्या नंतर ज्यांचं कीर्तन होतं त्यांनी संन्याशाचं दर्शन घेतलं. त्या संन्याशाचं नाव होतं धीरजगिरी. त्या संन्याशाचं नाव आहे धीरजगिरी. दर्शन घेतलं, विचारलं, स्वामीजी बोलिये, मी एवढे प्रमाण दिल्याच्या नंतर, एवढे सिद्धांत सांगितल्याच्या नंतर, एवढे अभंगाचे प्रमाण दिल्याच्या नंतर वेळ संपतो आणि सूर्य मावळतो हे मला तीस पस्तीस वर्षापासून माहिती आहे. पण आज तीन कीर्तना इतकं बोललो तरी सूर्य मावळतच नव्हता. कारण काय? संन्याशी हसले, स्मित हास्य केलं संन्याशानं, स्मित हास्य केलं. तर कीर्तनकारांच्या लक्षात आलं काहीतरी आहे. पुन्हा एकदा पाय धरले, गुरुवर्य सूर्य आज जास्त वेळ थांबला याचं कारण सांगता येईल? आणि त्या संन्याशानं सांगितलं, महाराज तुमची वाणी ऐकण्याची मला भूक लागली होती आणि ती भूक कानानं पूर्ण करावं लागत असती. सूर्य मी मागे बघितल्याच्या नंतर पंधरा मिनिटातच मावळणार होता आणि माझं पोट भरलं नव्हतं, मला इतकं तुमचं कीर्तन ऐका वाटू लागलं. म्हणून सूर्य नारायणाला सांगितलं, अरे तास सव्वा तास थांब ना. म्हणून एक तास चौदा मिनिटं सूर्य थांबला. कोणामुळं? धीरजगिरीमुळं. कीर्तन कोणाचं होतं? ठाकूरबुवांचं. कोण ठाकूरबुवा? ज्यांचं घोडं एकादशी धरीत होतं, ज्यांचं घोडं एकादशी धरायचं, ज्यांचं घोडं एकादशी धरायचं, काय ताकद असेल. आज ज्ञानोबरायच्या सोहळ्यात ज्यांच्या समाधीपशी रिंगण होते बंडूबुवा, काय मोठी परंपरा असेल, किती मोठी परंपरा.
ज्या घरामध्ये पंचांग पाहून एकादशी धरायची नाही, ज्या घरामध्ये कालनिर्णय पाहून एकादशी धरायची नाही, ज्या घरात कोणाला विचारून एकादशी धरायची नाही, ज्या घरात घोडं ज्या दिवशी चारा खात नाही त्या दिवशी अशोक काका एकादशी धरायची. मग ज्यांच्या दारातला प्राणी जर इतका सात्विक असेल पांडुरंग बुवा, तर त्या घरातला कीर्तनकार किती दर्जेदार असेल. आणि दर्जेदार कीर्तनकाराचं कीर्तन ऐकण्याची भूक ज्या संन्याशाला लागली, ज्या संन्याशानं सूर्य थांबवावा, तो संन्याशी पण प्रसाद किती अधिकारी असेल, किती अधिकारी असेल. मग अशा लोकांचं वर्णन करत असताना तुकोबाराय म्हणतात पाया पडणंच बरं मानतोय ते पहिल्या कडवे.
कायवानू आता कायवानू आता कायवानू आता न पुरे वारे, कायवानू आता न पुरे वारे.
आवाज द्या आवाज.
हो कायवानू आता कायवानू आता कायवानू आता न पुरे वाणी, कायवानू आता न पुरे वाणी. मस्तक चरणी ठेवीतसे, मस्तक चरणी ठेवीतसे, मस्तक चरणी ठेवीतसे, मस्तक चरणी ठेवीतसे. काय बानू आता, काय बानू आता, काय बानू आता न पुरे वाणी, काय बानू आता न पुरे वाणी.